नमस्कार मित्रांनो, आर्यभारत चॅनलवर सर्व श्रोत्यांचं हार्दिक स्वागत आहे. गेल्या कित्येक व्हिडिओच्या माध्यमातून आपण मराठ्यांच्या 96 कुळांच्या विषयी सविस्तर माहिती पाहतोय. आता बऱ्याचशा कुळांची सविस्तर माहिती इतिहासामध्ये सापडते, पण बरीचशी अशी कुळं आहेत ज्यांची कुठेही ऐतिहासिक माहिती सापडत नाही. पण त्याचा अर्थ असा होत नाही की ह्या घराण्यांना ऐतिहासिक वारसा नाही किंवा प्राचीन वारसा नाही. मराठ्यांची जी 96 कुळं आहेत त्या प्रत्येक 96 कुळाला खूप प्राचीन वारसा आहे, खूप मोठा ऐतिहासिक वारसा आहे, पराक्रमाचा वारसा आहे. त्यांचे कुळाचार आहेत प्रत्येकाचे, त्यांचे काही शास्त्रानुसार संकेत आहेत. तर असंच आपण आजच्या कुळाची माहिती बघणार आहोत. ते नालिंबरे, नालिंबरे किंवा नालिंधरे. तर ह्या कुळाची मगाशी सांगितल्याप्रमाणे जास्त कुठं माहिती सापडत नाही ऐतिहासिक. जर कोणाकडं नालिंबरे किंवा नालिंधरे कुळाची जर माहिती असेल तर त्यांनी जरूर आम्हाला कळवावं कमेंट बॉक्समध्ये. आपण त्यावर आणखी एखादा सविस्तर व्हिडिओ बनवूया. तसं पाहायला गेलं तर महाराष्ट्रामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये सातारा, सांगली हा आमच्या भागामध्ये कुठे नालिंबरे किंवा नालिंद्रे आडनावाची लोकं किंवा त्यांच्या कुळातल्या इतर आडनावांची लोकं सापडत नाहीत. पण तरी आपण 96 कुळामध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांच्या कुळाविषयी काय जी एवढी माहिती आपल्याला उपलब्ध आहे ती सांगणार आहोत. तर नालिंबरे कुळ हे मूळचं चंद्रवंशी कुळ आहे, चंद्रवंशी किंवा सोमवंशी कुळ असं सुद्धा म्हटलं जातं. तर ह्या कुळाचं गोत्र भारद्वाज आहे आणि त्या व्यतिरिक्त ह्यांचं जे देवक आहे ते उंबर आणि शंख असं आहे. तर प्रत्येक मराठा कुळाला मगाशी सांगितल्याप्रमाणे खूप मोठा वारसा आहे. नालिंबरे कुळाविषयी जर आणखी कुणाला सविस्तर माहिती असेल तर त्यांनी जरूर आपल्या कमेंट बॉक्समध्ये, या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कळवावी. आता ह्या नालिंबरे कुळामध्ये पारधे, त्यानंतर मानखेरे, त्यानंतर मोडक अशी जवळपास 25 आडनावं किंवा 25 कुळं सापडतात. त्याची सविस्तर नावं आपल्या ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेले आहेत, ते आवर्जून पहा. आणि त्या व्यतिरिक्त जर आणखी कोणाला सविस्तर माहिती असेल, ऐतिहासिक माहिती असेल तर आम्हाला जरूर कळवा. आपण त्यावर आणखी एखादा सविस्तर व्हिडिओ बनवू. धन्यवाद.